त्या अर्णव सोबत त्याला मित्र दिसलेला आहेस, कधी जाते बघतोय हा पुढं. इथंच गेट जवळ उभा. मी बोललो इथं खेळलं नाही तर येल, पण नशीब तर 2 मिनिटं आला आणि मी तिथं माझ्या बाजू.
करतोय तर बघा बघा कशी पकडतोय तो.
बघ बघ.
तिलाच
हे बघ.
हा बघ, हा बघ, हा बघ ग
पकडलाय,
होय गं, हातात
बाय, नशीब
तिलाच पकडून खेचून घे.
काय होता तिच्या?
गटारात नाही टाकला तिला
हो बाय,
ते बघ बाई, ते बघ.
ग बाय.
काय बघ रे हा?
काय नव्हतं ग बिचारीच्या हातात, काय नव्हतं ग बाय ग बाय.
ए, ते बघ.
बाय बघ गेला हा.
चावलायचं.
आई चावून चावून करतोय हो बाय.
चावला. तो बघ बाई.
ढास घेतला ग पाटणीला, मी बोलली ना बाय ग बाय.
कुणास विश्वास वाटायला गो.
मी कसं मारतो.
विश्वास.
विकास म्हात्रे गेट दिवा येथील दिशा कासारे 2 वर्षाची मुलगी ही काल त्यांच्या चालीतून जात असताना एका भटक्या कुत्र्याने तिच्यावरती हल्ला केला. या हल्ल्यात ती जखमी झालेली आहे. वारंवार ठाणे महानगरपालिकेला कळवण्यात येते की या भटके कुत्र्यांचा काहीतरी बंदोबस्त करावा, परंतु ठाणे महानगर प्रशासन ही नेहमी उदासीन प्रत्येक कामात असते आणि त्याचा प्रत्यय आज पुन्हा एकदा आला. या बालिकेचा जीव जाता जाता वाचलेला आहे. आता तरी ठाणे महानगरपालिकेचे डोळे उघडतील का? जर एवढं होऊन सुद्धा जर ठाणे महानगरपालिकेने अजून या भटक्या कुत्र्यांचा जर बंदोबस्त केला नाही तर या भटक्या कुत्र्यांना सर्वांना एकत्रित करून ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयात सोडू.